जय महाराष्ट्र मित्रांनो, सुरुवातीलाच बातमी महाराष्ट्राच्या राजकारणातून. मित्रांनो, शिवसेनेचं द्वंद्व आता संपत नसलं तरी मित्रांनो, राज्याच्या राजकारणात नवीन संकट सध्या शिंदेगडावरती गोंगावतंय आणि इकडे ठाकरेंची शिवसेना मात्र प्रचंड जल्लोषामध्ये आनंद व्यक्त करते. मित्रांनो, गेल्या 3 वर्षांपासून उद्धव ठाकरेंची शिवसेना फोडल्याच्या नंतर आता एकनाथ शिंदेच्या गडाला सुरुंग लावण्याचं काम उद्धव ठाकरे आणि संपूर्ण भाजपा करू लागली आहे. भाजपा साथीला, उद्धव ठाकरे दिमतीला आणि हिंमत येते आमदार खासदारांना. बघूया सविस्तर नेमकी काय आहे आजची महत्वाची अपडेट. मित्रांनो, महाराष्ट्राच्या राजकारणात अशक्य असं काही नाही, सर्व गोष्टी शक्य असतात. ज्याप्रमाणे क्रिकेटच्या मैदानावरती शेवटच्या बॉलपर्यंत कोणीही जिंकल किंवा कोण हरेल हे सांगता येत नाही, तसं राजकीय पटलावरती कोणता नेता शेवटच्या क्षणी कोणाच्या बाजूने जाईल हे सांगता येत नाही. म्हणून सध्या शिंदेगटातील आमदारांची आणि खासदारांची मोर्चे बांधणी सुरू असून त्यासाठी भाजपा कामाला लागली. भाजपला अवघे 8 ते 10 आमदार हवे आहेत. एकनाथ शिंदेंना सत्ता हवी आहे तर भाजपला त्यांचे आमदार हवे आहेत. मध्यंतरी एकनाथ शिंदेंनी दिल्लीचा दौरा केला, त्यावेळेस भाजप आणि शिंदे गटामध्ये सगळं काही चांगलं आहे हे आता सर्वांना समजलंय. त्यामुळे महाराष्ट्राच्या राजकारणात ठाकरेंना हाताशी धरून राजकीय भूकंप करण्याच्या तयारीत भाजपा होतीच, परंतु इकडे मात्र ठाकरेंनाच नवीन खूप मोठा राजकीय भूकंप घडवून आणायचा होता. त्या दृष्टीनं ठाकरेंची फोनाफोनी देखील झाली आणि ठाकरेंच्या गळाला लागलेत हे बडे मासे. मित्रांनो, बडे मासे म्हणावे तर कसे, कारण की ठाकरेंना सोडून जाणारा प्रत्येक नेता हा शिवसैनिक होता, परंतु तिकडे गेल्यानंतर मात्र शिवसैनिक राहिला नव्हता. परंतु ज्यावेळेस ठाकरेंच्या शिवसेनेत प्रवेश करतो तो मात्र शिवसैनिक होतो आणि अशाच दृष्टीनं शिवसैनिकांना पुन्हा घरवापसीचे संकेत मिळत होते आणि उद्धव ठाकरे, sanjayraut या दोघांनी मात्र अतिशय यशस्वी चाल आखत शिंदे गटाला खिंडार लावण्याची सध्या योग्य पद्धत अवलंबली आहे. याच कारणास्तव भाजपा देखील सुखावले असून आगामी काळामध्ये शिंदे गटामुळे भाजप सरकार खूप मोठे संकटात होते.
देवेंद्र फडणवीस यांच्यावरती टीका होत होती. एकनाथ शिंदेच्या मंत्र्यामुळे भाजपवरती जोरदार टीका व्हायची. देशभरामध्ये भाजप सरकार भ्रमिष्ट झालंय का, अशा प्रकारच्या टीका देवेंद्र फडणवीस यांना सहन कराव्या लागत होत्या. धड त्यांना सत्तेतून बाहेर काढता येत नव्हतं, आमदारांचा मंत्र्यांचा राजीनामा देखील घेता येत नव्हता. परंतु आता मात्र ठाकरेंना हाताशी धरून भाजपा मोठी राजकीय खेळी करण्याच्या तयारीमध्ये आहे. यासाठी एकनाथ शिंदेच्या शिवसेनेतून बडे मासे आपल्या गळाला कसे लागतायत यासाठी भाजप देखील प्रयत्न करते. त्या दृष्टीनं मोठमोठ्या नेत्यांना सोबतीला घेऊन त्यांना उपमुख्यमंत्रीपद देता येईल का, त्यांना कोणतं सर्वात मोठं पद देता येईल का, या दृष्टीनं त्या आमदारांना मोह करून त्या आमदारांना आपल्या ताब्यात घेण्याच्या हालचाली सध्या सुरू आहेत. आमदारांच्या भ्रष्टाचाराचे आरोप, मंत्र्यांचे भ्रष्टाचाराचे आरोप, सगळ्या घडामोडी सरकारला खूप मोठ्या खड्ड्यात नेऊन सोडतायत. या सगळ्या गोष्टी सरकारला नको आहेत. केंद्र सरकार देखील महाराष्ट्र सरकारवरती नाराज असल्याची बातमी समोर येते. भाजपच्या एकाही मंत्र्यांवरती अजूनपर्यंत आरोप नाहीत. अजित पवारांच्या, एकनाथ शिंदेच्या मंत्र्यांवरती दररोज आरोप होत आहेत आणि आरोपांच्या फैरी भाजपला सोसाव्या लागतात. या कारणास्तव फडणवीस यांनी उद्धव ठाकरेंची घेतलेली भेट, उद्धव ठाकरेंनी फडणवीस यांना दिलेल्या शुभेच्छा, आदित्य ठाकरेंनी तब्बल 3 तास फडणवीस यांच्याशी केलेली बातचीत आगामी काळात महाराष्ट्राच्या राजकीय भूकंपाचे खूप मोठे संकेत या भेटीतून मिळत होते. त्यामुळे आगामी काळात कोणते नेते ठाकरेंच्या गळाला लागलेत, जरी त्यांची नावं या क्षणाला बाहेर नसली तरी ऐनवेळेस प्रवेश करताना त्या नेत्यांची नावासह यादी देऊ असं sanjayraut यांनी म्हटलंय. त्यामुळे महाराष्ट्राच्या हितासाठी आगामी काळामध्ये शिवसेना एकत्र राहील आणि काही नेत्यांना मात्र उद्धव ठाकरे जवळ करणार नाहीत, हा देखील तेवढाच महत्त्वाचा प्रश्न या ठिकाणी आहे. मित्रांनो, एकनाथ शिंदेच्या शिवसेनेला उद्धव ठाकरे जवळ करतीलच असं नाही, परंतु काही नेत्यांना मात्र ठाकरे पुन्हा एकदा जवळ करतील ही मात्र तेवढीच महत्त्वाची गोष्ट आहे. आगामी काळामध्ये एकनाथ शिंदेच्या शिवसेनेला किती मोठं बंड सोसावं लागतंय हे आपण पाहूच. तुर्तास जय महाराष्ट्र.